सोपी आणि खायलाही चटपटीत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मसूर घेतलेत. हे अख्खे मसूर आहेत, ते मी अर्धा तासापूर्वी भिजत घातले होते. दोन वाटी मी तांदूळ घेतला आहे, हा कोलम तांदूळ घेतलेला आहे. आपल्याकडे जो असेल तो आपण घेतला तरी चालतो. तसंच इथं दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो चिरून घेतला आहे, दोन मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेत. मसाल्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे. इथं मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, हा मी चिकन मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर ही झटपट अशी खिचडी बनवण्यासाठी आपण सुरुवात करतोय. इथं मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि आता आपण त्यात तेल घालणार आहोत. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालणार आहोत. आपलं तेल गरम झालं की त्यात दोन ते तीन चम तमालपत्र घातलेत आपण आणि त्याच्यावरती हे जे कांदे घेतलेत आपण चिरून ते घालायचे. आपला कांदा आहे तो गुलाबी रंगावर आलाय. आता आपण त्यात हे मिरच्यांचे तुकडे घालूया आणि ते परतून घेऊया दोन मिनिटासाठी. ही आलं लसणाची पेस्ट घालूया आणि तीही छान परतून घेऊया या कांद्यासोबत. झाली तरसली गेली कांद्यासोबत. आता त्याच्यावरती आपण हा टॅमॅटो घालूया, एक जो चिरून घेतलाय आपण बारीक, आणि तोही छान परतून घेऊया. आपला टॅमॅटो छान परतून झालाय. आता आपण मसाले घालूया. त्यासाठी गॅसची फ्लेम आपण लो टू मिडियम घेऊया आणि मसाले घालायला सुरुवात करूया. आधी मी इथं हळद घालते एक छोटा चमचा, लाल तिखट घालते दोन ते तीन चमचे, आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवायचं आहे. इथं मी हा चिकन मसाला घेतलाय आणि हा मी किचन किंग मसाला घेतलाय. आपल्याकडे किचन किंग आणि चिकन मसाला नसेल तर आपण बिर्याणी मसाला सुद्धा वापरू शकतो. तसंच आपण इथं चवीनुसार मीठ घालायचे. हे सगळे मसाले पुन्हा आपण ह्या कांद्या टॅमॅटो सोबत छान परतून घ्यायचे. थोडी मोठी केली आहे आणि हे मसाले छान परतून घेतले. आता त्यात आपण हे भिजून घेतलेला जो अख्खा मसूर आहे तो घालूया आणि तोही छान परतून घेऊया. हे सगळं आहे ते कांदा टॅमॅटोच्या मसाल्यासोबत छान आधी परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे. जितकं जास्त आपण छान हे परतू ना तितकं छान टेस्ट ह्या खिचडीला येते. सो घाईघाई करायची नाही, अगदी निवांत दोन ते तीन मिनिटं छान असं हे परतून घ्यायचं सगळं.
आता त्यामध्ये आपण मी गरम करून घेतलेलं पाणी आहे ते घालूया. ह्यानं काय होतं, खिचडी शिजायला मदत होते, लवकर शिजते गरम पाणी वापरल्यामुळं. त्याचं टेम्परेचर कायम राहतं आणि मग खिचडी लवकर शिजून तयार होते. आता हे छान असं हलवून घेऊया. पाण्याचं प्रमाण मी दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी मसूर आहे, त्यामुळं साडेपाच वाटी घेतलंय. लागलं तर नंतर आपण थोडंसं पाणी घालू शकतो, पण मी इथं साडेपाच वाटी पाणी घेतले. ज्या वाटीनं मी तांदूळ मोजले त्याच वाटीनं बाकी सगळे जिन्नस मी मोजून घेतले. शकता गरम पाणी टाकल्यामुळं आपल्या खिचडीला लगेचच उकळी यायला सुरुवात झाली. आता काय करायचं, आपली गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम घ्यायची आणि कुकरला लीड लावायचं. इथं मी लीड लावून घेते आणि आपल्याला मोजून दोनच शिट्ट्या करायच्यात लो टू मीडियम गॅसवर. म्हणजे काय होईल की आपली खिचडी खाली करपणार नाही आणि छान अशी मोकळी सुटसुटीत तयार होईल. तर आता आपण दोन शिट्ट्या व्हायची वाट पाहूया. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि कुकर थंड व्हायची वाट पाहूया. आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे. आता आपण बघूया आपला मसूरची खिचडी कशी झालेली आहे ती. आपण पाहू शकता खूप छान अशी झालेली आहे आपली आणि खूप मोकळी मोकळी अशी ही झालेली आहे. त्याचं हे खूप छान आलं आहे, आपण पाहू शकता. कोलम राईस असल्यामुळे असं मस्त मोकळं मोकळं झालं आणि मी साडेपाच वाटीच पाणी घातले. आपल्याला जर जास्त अशी मऊ हवी असेल तर सहा साडेसहा वाटी पाणीसुद्धा घातलं तरी चालतं. तर आता आपण सर्व करूया. आपली ही अख्ख्या मसूरची खिचडी की जी झटकन तयार होते आणि खूप चविष्ट अशी तयार होते, ती आपण सलाडसोबत लोणच्यासोबत कशीही खाऊ शकतो. आणि खरंच या उन्हाळ्याच्या दिवसात सगळा स्वयंपाक करायचा कंटाळाच येतो आणि ते खाल्लंही जात नाही. अशा वेळेला हे एक छान पर्याय आहे की अशा वेगवेगळ्या खिचडी हे करून आपण एक वेळचं तरी निदान स्वयंपाक हुरकू शकतो. तर नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर ही खिचडी आवडली तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.